नमस्कार, Alka Recipeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बनवले मी मसालेवाले चिकन. चला रेसिपी पुढे दाखवते. सर्वात आधी मी तीन कांदे, अर्ध वाटी खोबरं आणि अद्रक लसूणची पेस्ट, मिरच्या सगळं मिक्स करून बारीक अर्ध अर्ध करून घेते. थोडं पाणी टाकून सगळा मसाला करून घेतलेला आहे. आता हे टमाटर, कांदा, टमाटर, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर हे पण न पाणी टाकता टमाटरच्या पाण्याने बारीक करून घ्यायचं मिक्सरच्यामध्ये. आणि कढईमध्ये मी तेल टाकले, त्याच्यामध्ये कढीपत्ता, एक लवंग, चार लवंग, मिरी, एक तेज, दोन तेजपत्ता आणि एक मोठी इलायची टाकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कांदा टाकून फ्राय करून घे घेतलेला आहे. मग त्याच्यामध्ये खोबऱ्याचं मसाला बारीक करून घेतला आहे, बारीक केलेला. मग त्याला तेल सुटले. मग त्याच्यामध्ये मी टमाटरचं पेस्ट टाकलेली आहे, ती पण मस्तपैकी हलवून घेतलेली आहे. सुके मसाले घेतलेले आहेत, काश्मीरी लाल मिरची पावडर, घाटी मसाला, हळद, धनिया पावडर, गरम मसाला आणि थोडी जिरे पावडर आणि मीठ, हे सगळं मिक्स करून घेतले. आता मी मटण मी अलग शिजून घेतलेलं आळणी पाणीमध्ये. आळणी पाणी करताना त्यात टमाटर, कांदा, मिरची, टमाटर, कांदा आणि हळद, मीठ टाकून शिजून घेतलेले आहे. असं शिजून घेतलेले मी. मग त्यातलं पाणी साईडला केलेलं आहे आणि नुसतं चिकन मसाल्यामध्ये टाकून घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला पातळ घट करायचं असेल तर तुमच्या मनावर. मग मी चिकनचं पाणी जे आळणी पाणी होतं ते पण मी त्याच्यामध्ये टाकून घेतले सगळं. आता याला चांगली उकळी आलेली आहे, दोन तीन मिनटं झालेले. चला मग तुम्हाला मी बॉलमध्ये काढून दाखवते वाटीमध्ये. आपली साधी सिंपल तयार रेसिपी तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye.